नमस्कार माझ्या मैत्रिणीला, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Village Mom Triveni's Lifestyle. Clarity is not a good, but ठीक आहे, थोडंफार ॲडजस्ट करा. कसं आहे, ज्या वेळेस एखादी मुलगी लग्न करून सासरी जाते, एक सून म्हणून जाते, ते तुम्ही काय करता, ती आली ना त्याच्या दुसऱ्या दिवसापासून तिच्याकडून एवढ्या मोठ्या अपेक्षा ठेवताना डोंगरा एवढ्या, तर ते चुकीचं आहे. आणि मुळात तुमचं घरचं वळण ते काय सुनांना काय माहिती असणार, तर ते तुम्ही तिला सांगा ना. आधी तुम्ही तिला प्रेम द्या आणि तिच्याकडनं प्रेम घ्या. तुम्हाला फक्त सुनाकडनंच सगळं पाहिजे, रिस्पेक्ट पाहिजे सुनाकडनं, तिच्याकडनं तुम्हाला सगळं प्रेम पाहिजे, तिच्याकडनं म्हणजे जबाबदाऱ्यांचं वजंसुद्धा तिच्याकडनंच उचललेलं हे तुम्हाला हवं असतं. पण हे तुम्ही तिच्याकडं सारलं, तुमच्याकडे काय ठेवलं तुम्ही? तुम्ही तिला आईचं प्रेम देणार आहे, तुम्ही तिला ती तिच्या बहिणी सोडून आले त्या बहिणीचं प्रेम देणार आहे, भाऊ सोडून आले त्या भावाचं प्रेम देणार आहे, वडील सोडून आले वडिलांचं प्रेम देणार आहे. एवढंच नाही तर तिच्या त्या मैत्रिणी सोडून आली आहे त्यांचीही उणीव तुम्ही भरून काढणार आहे, तर काढली पाहिजे. कारण सून शांत असली, गप्प असली तरी ती सगळं पाहत असते, निरीक्षण करत असते. आणि म्हणतात ना की डिलिव्हरीमध्ये जे जे आपल्याशी जसं वागले ते आपल्या कायमस्वरूपी लक्षात राहतात. तर नवीन गृहिणीचंही तसंच आहे, नवीन सूनबाईचंही तसंच आहे. नवीनपणात जे ज्या व्यक्ती तिच्याशी जे वागल्या ते तिच्या कायमस्वरूपी लक्षात राहतं. एवढंच आहे की काही जणी त्याच्यावरती रिॲक्ट होतात तर काही जणी मनातच ठेवतात. आणि काही सासूबाई तर काय विचारूच नका, म्हणजे मला नाही माहिती सख्या सासूबाई कशा असतात, कारण मला तर सख्या सासूबाई नाही आहेत, पण चुलत सासूबाई आहे. तर त्या म्हणजे आमच्या तोंडावरही बोलतात की आमच्यासोबत आमच्या सासू जशा वागल्या तसं तुम्हाला तर काहीच नाही आहे, तुम्हाला पण पाहिजे होतं. म्हणजे की मी लग्न करून आले तर दुसऱ्या दिवशी मला पाहुण्यांचे कपडे एवढी धुवायला दिलती, बापरे. पण त्या एका शब्दाने बोलल्या नाहीत की नाही का कालच सून आलेली कशाला, नाही. त्यांना फक्त हेच होतं की मी जे भोगले माझ्यापेक्षा डबल ह्यांच्या वाट्याला आलं पाहिजे, अशी त्यांनी त्यांची नियत ठेवली. तर ही चुकीची आहे. मी त्यांना आत्ताही बोलते कधी कधी की तुम्ही असं का वागलात, तर त्या म्हणल्या हां मग मला पण तसंच भेटलं ना, मग तुम्हाला पण पाहिजे ना. मग मी म्हणलं त्यांना नाही, हे तुम्हाला तसं भेटलं म्हणून तुम्ही असं का तुमची प्रवृत्ती ठेवली की आम्हालाही तसंच झालं पाहिजे, भेटलं पाहिजे, हे तर चुकीचं आहे ना. त्याच्यामुळे तुम्ही आमच्याशी चांगलं वागणंच विसरून गेलात. आम्हाला तुमच्याकडनं एक चांगुलपणाची अपेक्षा होती, सख्खी सासू नव्हती, मग सख्ख्या सासूच्याच ठिकाणी तुम्हीच होतात ना, मग तुमच्याकडनं नेहमी एक मान सन्मान आम्हाला मिळायला पाहिजे होता, एक आदराचं स्थान तुम्हाला दिलं आम्ही. पण तुम्ही काय केलं की मनात तुम्ही कपट ठेवलं आणि नुसतं वरवर आमच्याशी तुम्ही दिखावा केलात.
तुम्हाला तर दिखावाही करता आला नाही. तुम्ही तर उघडपणेच आमच्याशी खूपच तुम्ही उघडपणे आमच्याशी खूप वाईट वागलात आणि तोंडावरही बोलून दाखवतात. आता तुमच्या सासूबाईंनी, म्हणजेच की आमच्या आजी सासूबाई झाल्या त्या, त्यांनी तुमच्यासोबत काय वाईट वागलं असेल ते बघायला तर आम्ही नव्हतो. पण ह्यात काय आमची चूक आहे का? आम्ही त्या काळात तर नव्हतो, पण आमचंही आत्ताचं जनरेशन आहे. जर तुम्ही तेव्हाचं सूड जर अजून तुमच्या मनात घ्यायचा तुम्ही ठेवला असेल तर आमच्याशी तसं वागून तुमची जी मनातली आग आहे ती तुम्ही शांत करताय, तर हे चुकीचं आहे.
माझं सांगितलं ना, मग कसं आम्ही पाटी पाटी तूप पण नाही तुम्ही.
उद्या तुमची तुम्हाला सख्खी सून येईल, तिच्याशी तुम्ही वागताल का असं?
बोल मला असं आता दोन पाटी काका नाही.
का मग इथं तुम्ही भेदभाव करताय सक्क नातं आणि चुलत नातं?
अमृत आहे का?
तुम्हाला मुलगी पण आहे, तुमचीही मुलगी दुसऱ्या घरी जाईल, तिथं जर तुमच्या मुलीसोबत अशा कुणी भावना ठेवून जर वागलं तर ते तुम्हाला कसं वाटेल?
अमृत आहे का?
आणि मेन म्हणजे असं बोलणं, कारण अशा माणसांना आहे ना तसं ते विचारही करत नाहीत. त्यांना असं वाटतच नाही की आपण जर दुसऱ्या मुलींच्या बाबतीत वाईट मन ठेवलं तर आपल्याला पण देवाने मुलगी दिलेली आहे. हे लोक असाही विचार करत नाहीत त्यांना, कारण त्यांना आहे ना एकच डोक्यात असतं की मी काही चुकीचं वागत नाही, मी जे करते ते बरोबर आहे, असा त्यांचा गोड गैरसमज असतो.
तुझं कसं पाहिजे?
पण नाही, अति तिथं माती असतेच. कारण दुसऱ्यांच्या मुली खूप स्वप्न घेऊन आलेल्या असतात. गृहप्रवेश करतात ना त्यावेळेसही त्यांच्या डोळ्यासमोर खूप स्वप्न असतात, मनात खूप स्वप्न त्यांनी ठेवलेले असतात आणि ती स्वप्न त्यांना पूर्ण करायची असतात आपल्या जोडीदारासोबत. पण तुमच्यासारखे काही कपटनीतीचे माणसं असतात ना, जे त्यांना फक्त आडकाठी घालतात आणि ती स्वप्न पूर्ण करायला त्यांना अडथळे तुमच्यासारखी कपटी लोकं निर्माण करतात. आणि तुमच्यासारखे मोठी माणसं जे असतात की बघा, चुलत भावा बहिणीच्यात सुद्धा सख्या भावा बहिणीप्रमाणे प्रेम माया असू शकते, पण तुमच्यासारखे जर गैरसमज निर्माण करून देण्याने आणि स्वार्थी आईबापा असेल तर ते त्या त्यांच्या चुलत भावा बहिणीला तसंच दर्जा देणार, ते तशीच एक स्पेस ठेवणार त्यांच्यामध्ये.
पाटी
कारण तुम्ही लहानपणापासून त्यांना ते बाळकडू पाजणार की हे आपले कधी सख्खे होऊ शकत नाहीत, ह्यांच्याशी नेहमी अंतर ठेवून वागा, ह्यांचं मन असं आहे तसं आहे. पण ॲक्च्युली तुमचं तसं असतं. कारण कसं आहे, कुठलंही नातं असू दे, एकतर्फी प्रेमाने ते कधीच चालत नाही.
खाली शांती.
जर